नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो पिंजरा मांडायला दिवसातून. तर गट्टू झालं मित्रांनो, हे बघा बांधून इथं, हे बघा गट्टू झालं बांधून. तर पिंजऱ्यात बांधायचं गट्टू, तर चला बांधू. मित्रांनो आवडं पिंजरा आणलं, हे बघा सहा, हे बघा सहा पिंजरा आणलं, हे बघा. आणि गट्टू झालं बांधून आता, तर पिंजऱ्यात बांधायचं गट्टू. चला बांधू. हे बघा असं बांधायला लागतं गट्टू, हे बघा असं बांधायचं गट्टू. मित्रांनो हे बघा पिंजरं झालं बांधून, जायचं आता मांडायला. हे बघा पिंजरं झालं मांडून. तर मित्रांनो मित्रांनो एक पहिला पिंजरा मांडायचा आहे बघा. हे बघा मित्रांनो एक पहिला पिंजरा मांडायचा आहे. मित्रांनो एक पहिला पिंजरा मांडला आहे बघा. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. दुसरा पिंजरा मांडायचा आहे बघा. हे बघा, एक दुसरा पिंजरा मांडला आहे. तर चला जाऊ तिसरा पिंजरा मांडायला. एक तिसरा पिंजरा मांडायचा आहे बघा, लय अडचण आहे. हे बघा एक मांडायचा तिसरा पिंजरा. इट मांडला तिसरा पिंजरा आहे बघा. चला जाऊ चौथा पिंजरा मांडायला. हे बघा एक चौथा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा इट हे बघा, इथं चौथा पिंजरा मांडलाय. चला जाऊ पाचवा पिंजरा मांडायला. पाचवा पिंजरा मांडायचा आहे बघा इथं. हे बघा, इथं मांडायचा आहे पाचवा पिंजरा. हे बघा, इथं मांडलाय पाचवा पिंजरा. चला जाऊ शेवटचा पिंजरा मांडायला आता. शेवटचा पिंजरा मांडायचा आहे. बघा, इथं इथं मांडायचा आहे शेवटचा पिंजरा. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय शेवटचा पिंजरा. चला मित्रांनो, झालं पिंजरा मांडून, तर चाललो घरी आता. तर या उद्या सकाळी बघू किती खेकडे गुत्ते आणि किती नाही. नमस्कार मित्रांनो, आपण आलो सकाळी पिंजरा काढायला. तर जाऊ पिंजरा काढाय, बघू किती खेकडे गुतले आणि किती नाही. तर चला जाऊ काढाय. पहिला पिंजरा काढायला जायचा मित्रांनो. या बघा, इट मांडलाय पहिला पिंजरा, इट काढायचंय. बघ आहे का नाही खेकडी. मित्रांनो आहे चांगल्या खेकडी आहे बघा. चला जाऊ पुढला पिंजरा काढाय. दुसरा पिंजरा काढायचा मित्रांनो, हे बघा दुसरा पिंजरा काढायचा आहे इथं.
मित्रांनो एकूही नाही वाटत याच्यात. तर तिसरा पिंजरा काढायला जायचं आहे. हे बघा, इथं आहे तिसरा पिंजरा मित्रांनो. तर बघू मित्रांनो ते आहे का नाही खेकडी. मित्रांनो लय डेंजर खेकडी आहे बघा याच्यात, माठल्याचा आणि त्या सगळ्या. चला जाऊ पुढला पिंजरा काढाय. इथं चौथा पिंजरा काढायचा आहे बघा. ते ठाय पुढं ते बघा ते ठाय. बघू मित्रांनो याच्यात किती आहे किती नाही. हे बघा मित्रांनो चांगलं आहे खेकडे आपण जरा बारीक बारीक आता. हे बघा, तर जाऊ पुढला पिंजरा काढायला. इथं पाचवा पिंजरा काढायचा आहे. हे बघा इथं आहे का नाही त्यात बघू मित्रांनो खेकडी. एक दोन मित्रांनो बारकाल्याच आहे बघा. चला जाऊ शेवटचा पिंजरा काढाय. एक शेवटचा पिंजरा आहे हे बघा इथं. तर बघू तिच्यात आहे का नाही.
मित्रांनो, आहे चांगल्या खेकडे वाटत त्याच्यात. हे बघा, हे बघा, चांगल्या खेकड्या. ते चला घ्यावी एक पिंजऱ्यात सगळ्या खेकडी. हे बघा मित्रांनो, इथं ती चांगल्या खेकड्या. हे बघा, अं, इथं ती आहे चांगल्या. याच्यात थोड्यासं जरा मित्रांनो, याच्यात आहे चांगल्या. बघा याच्यात मित्रांनो लय मोठाल्या. हे बघा, चांगल्या खेकड्या मोठल्या. तर चला एक पिंजऱ्यात घेऊ सगळ्या खेकडी. मित्रांनो, दोन कशा खेकडी आहे बघा. इथे एक आहे, ही तिसरी. हे बघा मित्रांनो, कशा तिन्ही खेकडी. हे बघा, इथे एक आहे, इकडे एक गेली बघा मित्रांनो. ही एक एक कशा खेकडी मित्रांनो सगळ्याच. हे बघा मित्रांनो, आवड्या खेकडी भेटल्या सहा पिंजऱ्यात. ते एक पिंजऱ्यात काहीच नव्हत्या, पाचच पिंजऱ्यात भेटल्या. हे बघा, माठल्या त्या सगळ्या.